shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा 10 जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11:55 पासून ते दुपारी 12:51 पर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते, म्हणून त्या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. तर ते कोणत्या झाडाचं पान आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, 5 फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल.
मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने, खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर माता लक्ष्मी ही कायम धनधान्याने भरत असते. म्हणून आपल्याला काय करायचं, वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीये. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. तसेच पौर्णिमेच्या दिवशी माता तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुळशीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, एक गुळाचा खडा टाकायचा आणि असंही जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ, कारण पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मीचा वास असतो, यामुळेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. हिंदू धर्मानुसार पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचा निवासस्थान असतो, ज्यामध्ये शनिदेव देखील प्रमुख आहेत. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि सुख आणि सौभाग्य प्रदान करतात. स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात, तसेच सर्व देवी देवता आणि माता लक्ष्मी वास करते. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पिंपळाची पूजा ही करायची आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर आपण जे जल घेऊन गेले ते एक धारेने आपल्याला पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि एक जे पान आहे पिंपळाचं, ते आपल्याला तोडायचं आहे. आता झाडाखाली खडून पडलेली पानं असतील तर त्यामधलं पान घेतलं तरी चालेल, अगदी पिवळं झालेलं पान असेल तरीही चालेल. आता काही कारणास्तव खाली पडलेली पानं नसतील तर झाडातलं आपल्याला सर्वप्रथम क्षमा याचना करायची आहे. कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण हे पान तोडत आहे तिथे बोलायचं आहे आणि ते पान घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आल्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. आता हे पान घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडीशी हळद, थोडंसं कुंकू आणि थोडंसं तूप टाकायचं आणि या तिन्ही वस्तूंना आपल्याला एकत्रित मिश्रण हे तयार करून घ्यायचं. ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची. म्हणजे काय करायचं आहे, जे आपण मिश्रण तयार केले हळद, कुंकू आणि तुपाचं, त्या मिश्रणामध्ये आपल्याला या पिंपळाच्या झाडाच्या काडीला बुडवायचं आहे आणि त्या पिंपळाच्या पानावर आपल्याला त्या मिश्रणाने आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती आपल्याला मनोभावे लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे. त्या तांदळाला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक माळ जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो त्याचा जप हा करायचा. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपली वर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून जी इच्छा आपण पानावर लिहिली आहे ती इच्छा पूर्ती करण्याकरता माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला घरात जवळ असणारे जे पण वाहतं पाणी आहे म्हणजे नदी असेल, समुद्र असेल तर तिथे जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. पण आता बरीच लोकं सांगतील आमच्याकडे नदी नाही, समुद्र नाही, मग काय करायचं? मग तुमच्या इथे जिथे पण कोणत्याही देवीचं मंदिर असेल तिथे आपल्याला हे पान घेऊन जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे पान जे आहे ते तिथे अर्पण करायचं. वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.